नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण सकाळच्या घाईमध्ये 10 मिनिटात टिफिनसाठी झटपट तयार होणारी शिमला मिरचीची सुकी भाजी कशी बनवायची याची रेसिपी पाहणार आहोत. तर चला मग रेसिपी बनवण्यास सुरुवात करूया. त्यासाठी येथे मी पावशेर शिमला मिरची स्वच्छ धुवून घेतली आहे. आता आपण ही शिमला मिरची कट करून घेऊ. कट करताना येथे मी शिमला मिरची एकदम बारीक अशी कट करून घेतली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठ्या आकारात शिमला मिरची कट करून घेऊ शकता. आता आपण संपूर्ण शिमला मिरची कट करून घेतली आहे. आता आपण भाजी बनवण्यास घेऊ. त्यासाठी येथे मी कढईमध्ये 2 टेबलस्पून तेल गरम होण्यासाठी ठेवले होते. तेल चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण 1 टीस्पून जिरे, चिमूटभर हिंग, 5 ते 6 ठेचून घेतलेल्या लसूण पाकळ्या, एक मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला कांदा. आता आपण या कांद्याला छान प्रकारे गुलाबी रंग येईपर्यंत तळून घेणार आहोत. याआधीसुद्धा आपण शिमला मिरचीच्या वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या पाहिल्या आहेत, त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकता. आपल्या कांद्याला छान प्रकारे गुलाबी रंग येण्यास सुरुवात झाली आहे. आता आपण यामध्ये मसाले टाकून घेऊ. 1 टीस्पून हळद, 1 टीस्पून धने पावडर, 1 टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर. आता आपण या मसाल्यांना 2 मिनिटांपर्यंत चांगल्या प्रकारे तळून घेऊ. तुम्हा सर्वांना जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर रेसिपींना लाईक करा आणि शेअर करा व अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या कुकिंग शो रेसिपी या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल. आता आपले मसाले चांगल्या प्रकारे तळून तयार आहेत. आपण यामध्ये कट करून घेतलेली शिमला मिरची टाकून घेऊ व हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण या कढईवर झाकण ठेवून 5 मिनिटे ही शिमला मिरची मसाल्यांसोबत चांगल्या प्रकारे वाफवून घेणार आहोत. 5 मिनिटांनंतर आता आपण कढईवरचे झाकण काढून हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण यामध्ये चवीपुरते मीठ टाकून घेऊ. त्याचबरोबर 1 टेबलस्पून शेंगदाण्याचे कूट. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ.
हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण पुन्हा एकदा या कढईवर झाकण ठेवून 5 मिनिटांसाठी ही शिमला मिरची चांगल्या प्रकारे शिजवून घेणार आहोत. 5 मिनिटांनंतर आता आपण कढईवरचे झाकण काढून हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. तुम्ही पाहू शकता, 5 मिनिटांनंतर आता आपली शिमला मिरची एकदम चांगल्या प्रकारे शिजून तयार आहे. आता आपण यामध्ये बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊ. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. अवघ्या 10 मिनिटात तयार होणारी झटपट अशी शिमला मिरचीची सुकी भाजी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.